वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, आज आहे नऊ जुलै, वार आहे मंगळवार आणि आज आलेली आहे विनायक चतुर्थी. विनायक चतुर्थीला अंगारकी योग जो आहे तर तो वारंवार येत नाही. वर्षातून कधीतरी हा योग जो आहे तर तो जुळून येत असतो आणि योगायोगाने या आषाढ महिन्यातील विनायक चतुर्थीला अंगारकी योग जो आहे तर तो जुळून आलेला आहे. अंगारकी योग हा कधी येतो तर जेव्हा चतुर्थी ही मंगळवारी येते तेव्हा अंगारक योग हा तयार होतो आणि या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी असं म्हटलं जातं. तर पहा, पौर्णिमेनंतर येणारी चतुर्थी ही संकष्टी आणि अमावस्येनंतर येणारी चतुर्थी ही विनायक चतुर्थी म्हणून ओळखली जाते. श्री गणेशाला विघ्न दूर करणारा म्हणजेच विघ्नहर्ता म्हणून ओळखलं जातं. विघ्नहर्ता म्हणजे सर्व दुःख दूर करणारा देव, त्यामुळे त्याच्या कृपेने जीवनातील सर्व अशक्य कामे सहज पूर्ण होतात. या दिवशी उपवास करून श्री गणेशाची पूजा केल्याने मनुष्याची सर्व मनोकामना पूर्ण होतात असं देखील म्हटलं जातं. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केल्याने गणराज प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद जो आहे तर तो आपल्याला मिळतो. म्हणूनच गणेशाला प्रसन्न करण्यासाठी हे व्रत जे आहे तर ते पाळलं जातं आणि या दिवशी गणेशाची पूजा जी आहे तर ती केली जाते. या दिवशी गणेशाची आराधना केल्याने सुख, समृद्धी, ऐश्वर, वैभव, बुद्धीची प्राप्ती होते. तसेच या दिवशी काही उपाय जे केले तर त्या उपायांचं आपल्याला बाप्पा शीघ्र फळ देत असतात. कारण या दिवशी पृथ्वी तलावरती गणेश तत्व हे नेहमीपेक्षा खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि यामुळेच या दिवशी अनेक जण व्रतासोबतच काही महत्त्वाचे प्रभावी उपायसुद्धा करत असतात. बाप्पा हे इच्छापूर्ती देवता आहेत आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील सर्व संकट, विघ्न, अडचणी, दारिद्र्य हे संपूर्णपणे नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तर पहा, गणपती बाप्पांना विघ्नहर्ता, संकट दूर करणारे देवता मानले जाते. आपण जर बाप्पांची अगदी मनापासून सेवा केली तर नक्कीच बाप्पा आपल्याला सर्व इच्छा ह्या पूर्ण करतात. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय देखील तुम्हाला अगदी श्रद्धेने करायचा आहे, विश्वासाने करायचा आहे. जर तुम्ही अगदी श्रद्धेने हा उपाय केला तर नक्कीच या उपायास तुम्हाला निश्चितच फळ प्राप्त होईल. हा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय तुम्ही संध्याकाळी सहा नंतर रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता, परंतु सहा ते साडेसात हा जो टाईम असतो तर या वेळेमध्ये हा उपाय तुम्हाला करणे शक्य झालं तर या वेळेमध्येच करण्याचा प्रयत्न करा. परंतु ज्यांना शक्य होणार नाही अशाने रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. हा उपाय आपल्याला घरामध्ये का करायचा आहे? जर आपण हा उपाय आपल्या घरामध्ये केला, घरातील सर्व संकट जे आहेत तर ते दूर होतात. घरामध्ये सुखशांती जी आहे तर ती नांदत असते. हा उपाय आपण आपल्या घरामध्ये आजच्या दिवशी केल्याने घरामध्ये काही मानसिक त्रास असेल आपल्या कुटुंबातल्या व्यक्तींना तर तो देखील दूर होतो. तसेच आपल्या कुटुंबामध्ये लग्नाचे वय असलेले मुला-मुली असेल, त्यांच्या विवाहामध्ये काही अडचणी येत असेल तर लग्नात येणारे सर्व अडथळे देखील दूर होतात. त्याचबरोबर मुलासंबंधी काही समस्या असेल, मुलांची प्रगती होत नसेल, मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल तर हा उपाय केल्याने मुलांच्या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात. त्याचबरोबर कुटुंबामध्ये समृद्धी आहे तर ती वाढत जाते. त्यामुळे कुटुंबामध्ये व्यक्तींची कोणतीही इच्छा पूर्ण होत नसेल तर हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये असणाऱ्या सर्व व्यक्तींची सर्व मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात. घरातील नकारात्मकता जी आहे तर ती देखील दूर होते आणि आनंद सौभाग्य जे आहे तर ते आपल्या घरामध्ये वाढत जातं. त्याचबरोबर घरामध्ये सतत भांडणं होत असेल, मतभेद होत असेल, कलह होत असेल यासारख्या समस्या देखील या उपायाने दूर होतात. तर आता आपल्याला हा उपाय कसा करायचा आहे आणि नंतर अशी कोणती वस्तू जाळायची आहे, त्या वस्तूचं काय करायचं आहे हे सुद्धा तुम्हाला संपूर्ण या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर आपल्याला हा उपाय करण्यासाठी एक मातीचं भांडं लागणार आहे, ज्याला आपण पणती म्हणतो. ती तुम्ही घेतली तरीही चालेल किंवा तुमच्याकडे मातीचं भांडं असेल कापूर जाळण्याचं ते तुम्ही घेतलं तरीसुद्धा चालेल. यानंतर आपल्याला यामध्ये लागणार आहे खोबऱ्याची वाटी. तर तुम्हाला अख्खी खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. जर तुमच्याकडे अख्खी खोबऱ्याची वाटी नसेल तर तुम्ही अर्धी वाटी घेतली तरीही चालेल. जर तुमच्याकडे अर्धी वाटी नसेल तर तुम्ही अगदी एक छोटासा खोबऱ्याचा तुकडा घेतला तरीसुद्धा चालेल. यानंतर हा खोबऱ्याचा तुकडा आपल्याला त्या मातीच्या भांड्यामध्ये ठेवायचा आहे. यानंतर आपल्याला विषम संख्येमध्ये पाच, सात किंवा नऊ अशा कापराच्या वड्या घ्यायच्या आहे. भीमसेनी कापूर असेल तर आवर्जून भीमसेनी कापूर घ्या. भीमसेनी कापूर नसेल तर तुमच्याकडे जो पण कापूर असेल तो तुम्ही घेतला तरीही चालेल. हा सगळ्या कापुराच्या वड्या तुम्हाला हातामध्ये साईडला ठेवायच्या आहे आणि नंतर हा उपाय आपल्याला आपल्या देवघरासमोरच करायचा आहे. यामुळे आपल्याला सर्वप्रथम देवघराचा दिवा लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती धूप लावायची आहे आणि यानंतरच या उपायाला सुरुवात करायची आहे. एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे आणि यानंतर आपण ज्या पंतीमध्ये खोबऱ्याची वाटी ठेवली आहे त्याच्यामध्ये तुम्हाला एक कापराची वडी जी आहे तर ती ठेवायची आहे. यानंतर तुम्हाला ती कापराची वडी ही प्रज्वलित करायची आहे त्या खोबऱ्याच्या वाटीवरती आणि तुम्हाला एक मंत्र सांगणार आहे, त्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप तुम्हाला करत राहायचं आहे आणि अशा पाच ते सात किंवा नऊ कापराच्या वड्या तुम्ही घेतलेल्या आहेत तर त्या तुम्हाला त्या खोबऱ्याच्या वाटीवरती जाळायच्या आहे. एक वडी ठेवल्यानंतर ती संपत आल्यानंतर लगेच दुसरी कापराची वडी तुम्हाला त्यावरती टाकायची आहे आणि असा हा उपाय आजच्या दिवशी तुमच्या देवघरासमोर करायचा आहे. हा उपाय केल्याने घरातील इडा पिडा, नकारात्मकता, वाईट शक्ती ही संपूर्णपणे नष्ट होते. उपाय करून झाल्यानंतर ती खोबऱ्याची वाटी आहे तर या वाटीचं काय करायचं आहे तर तुम्हाला ही वाटी खोबऱ्याचा तुकडा किंवा वाटी असेल तर ती चुकूनही घरामध्ये कुणीही ग्रहण करायची नाही, तर ती तुम्हाला निर्माल्यमध्ये टाकायची आहे किंवा तुम्ही डस्टबिनमध्ये सुद्धा फेकू शकता, परंतु घरामध्ये चुकूनही कोणीही खायची नाही. तर असा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर पुढचा उपाय तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. घरामध्ये नेहमी आर्थिक स्थैर्य राहावं, लक्ष्मी घरामध्ये कायम टिकून राहावी, घरातील पैशांच्या अडचणी दूर व्हाव्या यासाठी तुम्हाला हा पुढचा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. त्यामुळे तुम्हाला पाच भीमसेनी कापराच्या वड्यासुद्धा घ्यायच्या आहे किंवा इतर कुठल्याही कापराच्या वड्या घेतल्या तरीही चालतील. यानंतर या कापराच्या वड्यांसोबत तुम्हाला दोन अख्ख्या लवंगा, दोन हिरवी वेलची घ्यायची आहे. या सर्व वस्तू तुम्हाला मातीच्या भांड्यामध्ये घेऊन प्रज्वलित करायच्या आहे. आपल्या देवघरासमोरच यानंतर हे भांडं तुम्हाला उचलून संपूर्ण तुमच्या घरामध्ये फिरवायचं आहे. त्याचा धूर संपूर्ण तुमच्या घरामध्ये फिरवायचा आहे. तसेच आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा तुम्हाला हे भांडं काही वेळासाठी ठेवायचं आहे. कापूर हा संपूर्णपणे जळाल्यानंतर जर यामध्ये काही लवंगा आणि हिरवी वेलची ही तशीच राहिली तर या सगळ्या वस्तू तुम्हाला तुळस सोडून इतर झाडाच्या मुळांना टाकून द्यायच्या आहे. तर असा हा एक उपाय सुद्धा तुम्हाला तुमच्या घरामध्ये करायचा आहे. हे दोन्ही उपाय अतिशय प्रभावी आहेत, यामुळे दोन्ही उपाय तुम्हाला करणे शक्य झालं तर हे दोन्ही उपाय करा किंवा दोनपैकी तुम्हाला जो शक्य होईल तो तुम्ही केला तरीसुद्धा चालेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.